तर मंडळी, याच्या जो आधीचा ब्लॉग होता तो आपण डिलीट केला आहे. आपला आजचा व्हिडिओ तर पुढे स्टार्ट होणार आहे, पण याच्या आधीचा जो ब्लॉग होता तो मंडळी आपण डिलीट का केला आहे की काही लोकांना ते बघायला व्यवस्थित वाटलं नाही आणि काही लोकांच्या कमेंट्स खूप चांगल्या होत्या की चांगलं काम करतोयस काय नाही. तर काही चांगल्या लोकांनी आपल्याला समजावलं आहे की बाबा ते बघायला बरोबर वाटत नाही किंवा थोडंसं काय प्रॉब्लेम सांगितला, त्यामुळे तो आपण व्हिडिओ डिलीट केला आहे. आणि असं तुम्ही काय समजू नका की माझी काय चुकी होती म्हणून मी तो डिलीट केला आहे. तर कधी कधी ऐकावं पण लागतं अशा माणसांचं, म्हणून तो व्हिडिओ आपण डिलीट केला आहे. बाकी काही इश्यू नाही मित्रांनो. याच्या पुढचे ब्लॉग आपले बघत राहा, नेहमी चांगले असणार आहेत. व्हिडिओ एकदम नवीन नवीन टाकणार आहे, तुम्हाला आवडतील अशा. तर असं काय वाईट समजू नका. चला, नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आजचा व्हिडिओ खरंच छोटासा आहे. छोटासा म्हणजे रवणावर कोंबडी कशी बसवली जाते, खास करून कोकणामध्ये. दुसरी गोष्ट पावसामध्ये पावसामध्ये कोंबडी बसवण्यासाठी आम्ही उन्हामध्येच काहीतरी जुगाड करून ठेवला आहे. कोंबडी आपल्या वाड्यामध्ये बसले, तिला आपण प्रथम बघूयाच. आणि ते अण्णा आहेत आमचे, त्यांना आणूया. त्यांना त्यांना जास्त अनुभव आहे कोंबडी कशा प्रकारे बसवायची किंवा अंडी किती ठेवायची, कोंबडीची साईज बघून लिमिटमध्ये अंडी ठेवावी लागतात किंवा ती काय म्हणतात किती अंड्यातून पिल्लं काढू शकते, तिची इम्युनिटी पॉवर काय आहे, सगळं त्यांना थोडंफार माझ्यापेक्षा जास्त अनुभव आहे. त्यामुळे आपण पहिले त्यांना आणायला जाऊया आणि कोंबडी तुम्हाला पहिले दाखवतो, त्यांना लगेच आणूया आपण. व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओ एकदम छोटासा आहे, नक्कीच आवडेल तुम्हाला. चला बाय बाय, बघा लगेचच. हे बघा, इकडे कोपऱ्यामध्ये कोंबडी बसले, तुम्हाला काळोखातून तिची शेपूटच दिसते. तर हिने आता कुटरा धरला आहे. तुमच्याकडे काय बोलतात ते कमेंटमध्ये सांगा. तर मला थोडासा अंदाज हा आहे, पण माझ्यापेक्षा ते आमचे आहेत त्यांना एकदम जजमेंट फुल आहे, म्हणून मी आता त्यांना त्यांना आणायला जातो आहे. तर ह्यांना पण थोड्याच वेळात सोडायचे आपल्याला. चला, आज थोडासा पाऊस उघडलेला आहे, वातावरण एकदम जबरदस्त वाटतंय. आपली दोन करंडा तिकडे समोर चरतात. तर चला लगेचच त्यांना घेऊन येऊया आणि कोंबडी बसवायची तयारी करूया. ते बघा, मला समोर रस्त्यावरच दिसलेत. आता त्यांना घेऊन जाऊया आपण पहिला वाड्यात. प्रथम आपली कोंबडी बसवायची आहे, तर तुमची गरज आहे, बसूया ना.
तिने कुटरा धरला वाटतं आज. बोललो तुम्हाला जास्त अनुभव म्हणून तुम्हाला घ्यायला आलोय पहिला. बसूया, चाल जाऊया मग लगेच.
हो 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 हो.
चल आता आलोय आम्ही आणि पाऊस जास्त पडतोय आणि आपल्या गाडीमध्ये हौद्यामध्ये एकदम रिलॅक्स होत आहेत, हे झोपलेच आहेत. पाऊस बघा तुम्ही तोपर्यंत. कोंबडी पण आपली बैलगाडीवरती बसलेत, बाकी इकडे फिरतायत. वातावरण खूप गंभीर झालेलं आहे. आता आम्ही जाऊ कोंबडी बसवायला. पाऊस आहे त्याच्यामुळे आम्ही थोडंसं थांबलो आहे. थोडा रेस्ट करा, लगेचच आपण कोंबडी बसवायला जाऊया. तुम्हाला आमच्या स्टाईल कोकणाच्या पद्धतीने कशी बसवते तुम्हाला दाखवतो. थोडंसं कोंबड्यांना तांदूळ घालतोय, बघूया येतात का. ये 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 ये. हे बघा इकडून पण पब्लिक धावत येते. ये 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 आ आ आ आ ये ये. ही फलटण जी दिसते ना ती त्या कोंबडीचीच आहे. आता तिचा दुसरा टाइम आहे, त्यामुळे आता तिला आपण बसूया. हे बघा ती एवढीच गँग आहे, अजून तिकडे बागेमध्ये असेल. त्यांना आवाज गेला नाही वाटतं, तिकडे पावसामध्ये आहेत. चला आपलं काम आपण करूया. ह्यांना खाऊ द्या. अरे हे करंड पण कशाला, करंडाने खाल्ली तर काय नाही ना होत. तर आता आम्ही तिला उचलतोय, थोडासा लाईटीचा जुगाड केलाय. पहिले आम्हाला जागा करायला लागेल तिकडे. हो बरोबर धरलं नाही की टाइम लागेल अजून. कुटरा परफेक्ट आहे,
नाही धरला ना. हा.
धरला नाही कुटरा की प्रॉपर आहे ना, बसू शकतो.
धरला.
मग आपण पहिली जागा साफ करून घेऊया.
जागा साफ करू नको, त्याच्यावरतीच ठेव.
अंडी मग हिला आधी कुठे ठेवा, हिला कुठेतरी ढाकून ठेवा.
हम्म.
अंडी कबाडात ठेवले आहेत, कोण चोराय नको म्हणून. हे बघा हे जे सुक्कं गवत दिसतंय ना मंडळी, ते मे महिन्यामध्ये मी टाकून ठेवलेलं, ते काही काढलेच नाही म्हणून त्यामुळे ते सगळं सुक्कं आहे. तर ह्याच्यावरतीच आम्हाला कोंबडी बसवायची आहे. आता आम्ही हिला ढाकतोय ह्याच्या खाली, कारण ती पळायला नको म्हणून. अंडी या पिशवीत आहेत. कितीवर बसूया?
अठरा.
अठरा. ओके.
आता आम्ही अंडे लावतोय रवणावरती आणि म्हणजे ठेवतोय, भुरी वगैरे टाकत नाही. पावसामध्ये भुरी जर टाकली तर ती बाहेरून कुठून फिरून आली तर सुवीर होण्याची शक्यता असते. हे बघा, अशा प्रकारे आम्ही अंडी लावतो, त्याच्यानंतर तिला ह्याच्यावरती बसवणार. टोटल अठरा अंडी आम्ही बसवलेले आहेत, हे बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे लावावी लागतात बघा. रेडी झाले कोंबडीचं रवण कोपऱ्यामध्ये. अजून आपल्याकडे पेंडिंग असतील, किती आहेत?
ठीक आहे.
एक आहे, राहू दे ना, ते
हम्म.
घेऊया, टाकूया की बसवूया की
बारीक आहे.
चालेल, डन. एक एक्स्ट्रा आहे, म्हणजे टोटल एकोणीस आहेत, तर आम्ही एकोणीसवरती बसवतोय. तर मंडळी आता आम्ही हिला काढले त्याच्यातून बाहेर आणि त्याच्यावरती ठेवतोय. बघा ठेवायची पद्धत बघा, सावकाश ठेवायला लागते, नाही तर पायाने नक्या मारून ती अंडी फोडू शकते. बघूया ती सेट होते काय. जर अंड्यावरती बसली तर समजायचं प्रॉपर सेट झाले, आणि इथून पळून गेली तर तिला अजून वेळ आहे कुटरा धरायला, लगेचच समजेल आपल्याला. बघा बसते, हा बघा पिसारा वरती करते, याचा अर्थ तिला अंड्यांची गरज आहे आणि प्रॉपर पिल्ले काढायच्या ती याच्यावरती आले, हीटवरती आले. बघा ती व्यवस्थित बसेल. तुम्हाला कशी वाटली पावसामध्ये कोंबडी बसवायची पद्धत नक्की कमेंटमध्ये सांगा, आणि तुम्ही पावसामध्ये बसवता की नाही हे पण सांगा.